हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 38वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 38. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, दंडो दंडयताम अस्मि नीती अस्मि जिगीषताम मौनम च एव अस्मि गुह्यानाम ज्ञानम ज्ञानवताम अहम. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे आणि जे विजयेच्छू आहेत त्यांची नीती मी आहे. म्हणजे ज्यांना विजयाची अपेक्षा इच्छा आहे त्यांची नीती मी आहे. रहस्यांमधील मौन मी आहे आणि ज्ञानीजनांमध्ये ज्ञान मी आहे. तर दंडो दमयताम अस्मी, तर दमयताम म्हणजे काय, दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये भगवंत म्हणतायत अस्मी मी आहे. काय आहे? दंडो म्हणजे काय, दंड देणं किंवा शिक्षा देणं, तर ते मी आहे. पुढे म्हटलं आहे नीती अस्मि जिगीषताम, तर जिगीषताम म्हणजे काय, विजयाची आकांक्षा करणाऱ्यांमध्ये, म्हणजेच जे विजयाची इच्छा करतात, विजयेच्छू आहेत त्यांची नीती मी आहे. आणि मौनम च एव अस्मि गुह्यानाम, तर गुह्य म्हणजे काय, रहस्य, रहस्यांमध्ये मी मौन आहे. आणि शेवटी म्हटलंय ज्ञानम ज्ञानवताम अहम, तर ज्ञानी जन आहेत त्यांमधलं जे ज्ञान आहे ते मी आहे. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की दंडित करणाऱ्यांच्या संबंधातील मी स्वयं दंड आहे, ज्याद्वारे तो व्यक्ती चांगल्या पथावर सन्मार्गावर येतो, असा दंड म्हणजे माझी विभूती आहे. तर मी स्वतः दंड आहे. तर अशा रीतीने भगवंत दंडित करतात व्यक्तीला, जेणेकरून तो व्यक्ती योग्य चांगल्या पथावर सन्मार्गावर चालायला लागेल. तर वैष्णव आचार्य समजवतात की केवळ भगवंत केवळ जो व्यक्ती आहे दंड करायला योग्य आहे अशाच व्यक्तीला दंड देतात आणि भक्तांना दंड देत नाहीत असं आहे का? नाही. तर भक्तांना सुद्धा भगवंतांद्वारे दंडित केलं जातं. तर असा हा जो दंड आहे तो कशा रीतीने त्याच्याबद्दल म्हटलं जातं की भगवंतांनी दिलेला दंड म्हणजे काय आहे, तर आपल्या मुलाच्या कल्याणासाठी दिलेला दंड. जशी एखादी माता किंवा एखादा पिता आपल्या मुलाला दंडित करतो तर त्याच्या मागे हेतू काय आहे, माझ्या मुलाचं कल्याण होवो. तर भक्ताला भगवंत अशा प्रकारे दंडित करतात जेणेकरून हा जो भक्त आहे त्याच्या मनातील जी इंद्रिय भोगाची लालसा आहे, भावना आहे, भोगी वृत्ती आहे ती नष्ट होईल. आणि मोठ्या स्नेहाने भगवंत भक्ताला दंडित करतात आणि म्हणून भक्ताच्या जीवनात आलेला जो दंड आहे तो भगवान श्रीकृष्ण या पित्याद्वारे मिळणारा, भक्ताला मिळणारा मार आहे असं म्हटलं जातं. तर भक्ताच्या जीवनात कोणताही समस्या आली म्हणजे कोणताही संकट आलं, त्रास झाला तर तो विचारतो हे काय, याद्वारे माझे जे पिता आहेत भगवान श्रीकृष्ण हे मला ठोकता आहेत, ते मारता आहेत, जेणेकरून मी माझ्या जीवनात पुढे आणखीन अयोग्य वागलं नाही पाहिजे. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा आणखीन पुढे समजवतात आणि म्हणतात की वडिलांनी दिलेला जो मार आहे आणि पोलिसांनी दिलेला जो मार आहे यामध्ये फरक असतो आणि तो फरक आपण सगळेच जाणू शकतो. तर भगवान श्रीकृष्ण कुणालाही दंडित करतात त्यावेळी काय आहे, त्या व्यक्तीला पुन्हा सन्मार्गावर आणतात. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत नीतिः अस्मि जिगीषताम. तर विजय प्राप्त करण्याची आकांक्षा, इच्छा करणाऱ्यांमध्ये मी नीती आहे, अर्थात न्याय आहे. तर ध्यानपूर्वक अगदी वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार जो धर्म आहे त्यानुसार जो कार्य करतो, तर ध्यानपूर्वक कार्य करतो, वेदात सांगितल्यानुसार धर्माचं रक्षण करण्यासाठी धर्मानुसार जो युद्ध करतो तो व्यक्ती म्हणजे तो जो धर्म आहे हा सॉरी, तो जो म्हणजे एकच मिनिट हा, इथे काय लिहिलं आहे की असा व्यक्ती आहे जो काय करतो आहे, धर्मयुक्त युद्ध करतो आहे, तर ते युद्ध आहे ते काय आहे, भगवंतांची विभूती आहे, म्हणजे भगवंतांसाठी तो ते कार्य करतो आहे, न्यायाने वागतो आहे अशा रीतीने. तर वैष्णव आचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतायत की असं नाही आहे की कुणीही कोणत्याही कारणासाठी युद्ध करतोय तर त्याला सद्गती, चांगली गती मिळेल असं नाही आहे. तर जर एखादा व्यक्ती वैदिक शास्त्रात सांगितलं आहे त्या धर्मानुसार युद्ध करतो आहे, न्यायानुसार युद्ध करतो आहे, तरच काय आहे ती जी नीती आहे ती भगवंत म्हणताहेत की मी आहे, म्हणजे न्यायानुसारच त्यांनी वागलं पाहिजे. तर तो न्याय म्हणजेच भगवंतांची विभूती आहे. असं मला वाटलं आहे की हा म्हणजेच न्याय आणि मी काहीतरी वागते आहे, किंवा मी म्हणते की मी सांगते तोच धर्म, तेच नियम, तर मग ते अयोग्य आहे. धर्मानुसार वागतोय म्हणजे भगवंतांनी जे वैदिक शास्त्रात धर्म लिहून दिलेला आहे, सनातन धर्म आपला जो आहे, आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, ह्यानुसार जे वागणं आहे, नीतीने वागणं आहे, ती नीती भगवंत म्हणतायत मी आहे. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण ही जी 38व्या श्लोकाची दुसरी ओळ आहे त्याबद्दल म्हणतात की भगवान श्रीकृष्ण म्हणताहेत मौनम च एव अस्मि गुह्यानाम. तर श्रवण, मनन आणि निदिध्यास, ध्यान यांमधले मौन मी आहे असं लिहिलेलं आहे. तर कोणतंही आपण कार्य करतो तर त्यात आपण मौन राहतो, शांत बसतो आणि एकाग्रतेने ते कार्य करतो. तर ते जे मौन आहे ते भगवंत म्हणतायत की मी आहे. तर एखादा व्यक्ती श्रवण करतो आहे तर काहीतरी ऐकतो आहे हरे कृष्णच्या संबंधित, म्हणजे भगवंतांच्या संबंधित काही आध्यात्मिक ऐकतो आहे अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून, आणि मग काय करतो त्याविषयी तो बोलतो, चर्चा करतो, स्मरण करतो, मनन करतो. तर हे सगळं जे कार्य आहे ते म्हणजेच काय आहे, भगवंतांवर लक्ष केंद्रित करण्याचा हा अनुभव आहे. तर जसजसा व्यक्ती असं जास्तीत जास्त श्रवण करतो आणि मग त्याचं स्मरणम पण वाढतं, तसतसं काय भगवंतांवर लक्ष त्याचं जास्त केंद्रित व्हायला लागतं, ध्यान केंद्रित व्हायला लागतं.
तर इथे जो मौन शब्द आहे त्याविषयी वैष्णवाचार्य समजवतायत की हे मौन म्हणजे हा जो व्यक्ती आहे त्याने आपलं मन भगवान श्रीकृष्णांवर केंद्रित केलेलं आहे, त्याने भगवंतांवर आपलं ध्यान लावलेलं आहे. याला संस्कृत शब्द आहे निदिध्यास. तर असा व्यक्ती आहे तो भगवान श्रीकृष्णांचं चिंतन स्मरण करतोय आणि पुन्हा पुन्हा ध्यानस्थ होतोय, कंटिन्यू सतत भगवंतांबद्दलच त्याचं स्मरण चाललेलं आहे. तर त्याचं अंतिम लक्ष काय आहे, ध्येय काय आहे, मला भगवंतांचा साक्षात्कार करायचा आहे, मला असं कार्य करायचं आहे की ज्याद्वारे भगवंतांना मी संतुष्ट करू शकेन आणि भगवंतांबद्दल सतत मला स्मरण होऊ शकेल. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी टीप लिहिली आहे, छोटीशी नोट दिली आहे, ती वाचूया. व्यक्ती नियमितपणे भक्त संघामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत जोडला गेला आहे तेव्हा तो रोज भक्तीविषयी श्रवणम करतोच. म्हणजे भक्तीत आलेला व्यक्ती आहे तो पहिले काय करतो, श्रवण करतो. जे काही भक्तीमधलं ऐकतो आहे तो, तर त्याचं तो मनन करतो, त्याला स्मरण होत जातं. म्हणजेच काय आहे, भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला, या सेवा, धाम याविषयी भक्त आहे तो नेहमी श्रवण करत राहतो आणि नंतर त्याचं चिंतन स्मरण त्याला होत राहतं. असा अनेक बराच काळ गेला आहे. त्याबरोबरच हा भक्त आहे तो वेगवेगळ्या सेवा करतोय, भगवंतांचा नाम जप नीटपणे करतो आहे, भक्तांच्या संगात त्याचं जीवन अतिशय सुरेखरित्या चाललेलं आहे. तर मग पुढे त्याची आणखीन आणखीन प्रगती होत जाते आणि तो भगवान श्रीकृष्णांवर आपलं ध्यान आहे तो केंद्रित करतो. इंग्रजीत म्हटलं जातं तो मेडिटेट करतो. तर असा हा जो भक्त आहे तो आपला जो हरे कृष्ण महामंत्राचा जप आहे, रोज 16 माळा करण्याचा जप, तोही अतिशय काळजीपूर्वक ध्यानपूर्वक करतो. म्हणजे असं करायचंय म्हणून, अरे 16 माळा सांगितल्यात म्हणून करायचंय असं नाही, तर मोठ्या प्रेमाने लक्षपूर्वक ध्यानपूर्वक एक एक मंत्र लक्ष देत देत तो हा जप करतो. कारण की तो आपल्या या भक्तिमय कार्यामध्ये अतिशय म्हणतात ना की फोकस्ड आहे, त्याचं पूर्णपणे लक्ष आपण जे कार्य करतोय त्यामध्ये आहे. तर हा जो भक्त आहे त्याला अशा रीतीने भक्तीत प्रगती करत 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 भगवत साक्षात्कार होतो. तर असं हा जो व्यक्ती आहे जो भगवान श्रीकृष्णांवर ध्यान करतो आहे सतत त्याचं ध्यान लागतं आहे. तर असं ध्यान आहे ते सर्वश्रेष्ठ म्हटलं जातं. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना पुढे सांगतात की असा हा जो भक्त आहे, जो सतत भगवंतांच्या चिंतन, स्मरण, ध्यानमध्ये जो मग्न आहे, त्यावेळी भक्त मौन राहतो. काही गरजेचं नाहीये ते बोलत सुद्धा नाही. आणि त्याचं फोकस कशावर आहे, लक्ष कुठे केंद्रित आहे? भगवंतांवर. तर भगवंत म्हणत आहेत मौनम च एव अस्मि गुह्यानाम. तर सगळी ही जी कार्य आहेत त्यांमध्ये मौन मी आहे.
अशा प्रकारे भगवंतांच्या संबंधित विषयांचे स्मरण चिंतन करताना भक्त जो आहे तो भगवंतांवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करतो. त्यावेळी असा हा जो भक्त आहे तो पूर्ण मौनात असतो. तर भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत ते मौन मी आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.